अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गोव्यामधील आणखीन एका ठिकाणाला भेट द्यायला चाललो आहोत, ते म्हणजे आर्किओलॉजिकल म्युझियम जे आहे पाटोमध्ये, अगदी पणजीमध्येच हे येतं. चला तर गोव्यातील पौराणिक इतिहास पाहूया. अगदी आपण इथे पाहू शकतो पुरातन काळातील ह्या लहान लहान अगदी मूर्त्या आहेत आणि अगदी बारकाईने कोरण्यात आलेल्या आहेत. इथे आपण वेगवेगळे वाद्य पाहत आहोत. नगाडा आहे, घुमट आहे. तर घुमट गोव्यातील एक प्रसिद्ध वाद्य आहे जे इथं मंदिरांमध्ये आरती होताना खास करून वाजवलं जातं आणि त्यालाच घुमट आरती म्हटलं जातं. इथे आपण पाहू शकतो गणपती बाप्पांची ही मूर्ती दहाव्या शतकातील आहे. तर इथं प्रत्येक मूर्तीची वैशिष्ट्य माहिती इथं देण्यात आलेली आहे आणि ती कोणत्या काळातील आहे हे देखील संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. पंधराशे एकोणऐंशीमध्ये मिळालेला हा शिलालेख कुणकोलीम ह्या गावातील आहे. त्याचबरोबर इथे भरपूर प्रकारचे अस्त्रशस्त्रही आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ज्यांना ह्या शस्त्रांचे ज्ञान आहे तेच हे ओळखू शकतात की हे कोणतं शस्त्र आहे. तर आपण पाहू शकतो इथे किती प्रकारच्या मूर्त्या, शिलालेख दिसत आहेत. तुम्हाला या शस्त्रांची नावं माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे आहेत भगवान शिव जे चतुर्मुखी आहेत. अगदी कुठेही न पाहिलेली महादेवांची चतुर्मुख मूर्ती. तर आपल्याला इथे विविध देवी देवतांच्या मूर्त्याही पाहायला मिळाल्या, जसे की ब्रह्मा, विष्णू, त्यानंतर लक्ष्मीचे वेगवेगळे रूप आपल्याला पाहायला मिळाले, दत्तगुरू आहेत आणि तसेच काही युनिक ह्या अशा मूर्त्या पाहायला मिळाल्या ज्या राखणदारांच्या आहेत. आणि इकडे आहे गजांत लक्ष्मी. अगदी काही युनिक, अगदी क्वचित दिसणाऱ्या मूर्त्याही आपल्याला इथे पाहायला मिळाल्या. हा आहे भैरव.
लाकडाचं पूर्वीचं जुनं फर्निचर आपण इथं पाहत आहोत आणि ह्याच्यावरचं सोनेरी रंगाचं डिझाईन खूप सुंदर दिसत आहे. आजही हे किती मेंटेन करून ठेवण्यात आलेलं आहे. या टिपॉयवरचा अगदी काठ तुम्ही पाहू शकता, अगदी सोनेरी रंगाचा आहे. हा आहे संदूक, तुम्ही पाहू शकता हा एक लहान आहे आणि ह्याच्या मागे एक मोठाच्या मोठा आहे. डाव्या बाजूला कोपऱ्यात आहे ती आहे सर्वात पहिली टाईपरायटर मशीन. ह्या वस्तू आपल्याला सहसा कुठे पाहायला मिळत नाहीत, जे आपल्याला इथे या म्युझियममध्ये पाहायला मिळत आहेत. हे आहेत काही गोव्यातील स्वातंत्र्यवीर ज्यांनी पोर्तुगीजांविरुद्ध लढा दिला होता गोव्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. तर ही जी मोठीच्या मोठी मशीन आपण पाहत आहोत, तर आपल्याला ही कळणार नाही ही कोणती मशीन आहे. तर मी सांगते, ही आहे लॉटरी मशीन. तर ह्यातनं लॉटरी काढली जायची. तर किती मोठी मशीन आहे, पोर्तुगीजांच्या काळातली, तुम्ही पाहू शकता. गोव्यातील इतिहास जाणून घेण्यासाठी हा एक उत्तम आर्किओलॉजिकल म्युझियम आहे. इथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्याचबरोबर अगदी पोर्तुगीजांच्या काळातील युनिक स्कल्पचर्सही आपल्याला इथे पाहायला मिळाले. खूप सारी माहिती मिळाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.